नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी. राज्यातील बड्या नेत्या सुप्रिया सुळे यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महाराष्ट्रासाठी दुःखद बातमी. जागतिक कीर्तीच्या हवामानशास्त्रज्ञ प्राध्यापक सुलोचना गाडगीळ यांचे निधन झाल्याची बातमी आहे. ही बातमी अतिशय दुःखद आहे. ज्येष्ठ शास्त्रज्ञ आदरणीय माधवराव गाडगीळ यांच्या त्या पत्नी होत्या. मोसमी पावसाबाबत संशोधन करणाऱ्या जगातील प्रमुख संशोधकांमध्ये त्यांचा समावेश देखील होता. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये अशा या महान व्यक्तीला कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पित करू शकता. मोसमी पावसावर हिंदी महासागरातील तापमानाच्या चढ उताराचा परिणाम होतो हे त्यांनी समोर आणले होते. त्यांच्या या संशोधनामुळे पावसाच्या अंदाजात सुधारणा करणे शक्य झाले. हवामानशास्त्रामध्ये हे योगदान अतुलनीय आहे. त्यांच्या निधनामुळे देशातील एक महान शास्त्रज्ञाला आपण मुकलो आहेत, अशा प्रकारची खंत सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. जय महाराष्ट्र.